शासनाचा सर्व शिक्षण अभियान, नवोदय, गुणवत्ता शिक्षण अशा गोंडस नावाच्या योजना पेपरात, जाहिरातीमध्ये आणि सभांमध्ये जोमात मांडल्या जातात. पण गावागावात, खेड्याखेड्यात शिक्षणाच्या नावावर जे वास्तव्य आहे ते पाहून सामान्य नागरिकांच्या डोळ्यात पाणी येईल. गोंदिया जिल्ह्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भसबोळण जिल्हा परिषद शाळेची अवस्था पाहिल्यावर प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर संताप येतो आणि शिक्षण खात्याची खोटी पोपटपंची समोर येते. या शाळेची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली आहे. छत वाकलेले आहे, खांबात तडे गेले आहे, पावसात वर्गात पाणी गळतंय, लहान मुलं भिजतात, घसरत थरथरत जीव मुठीत घेऊन वर्गात बसतात. हे दृश्य बघितल्यावर कोणाचंही काळीज हेलावेल. पण ज्यांच्या डोळ्यात संवेदना असायला हव्यात ते अधिकारी, प्रतिनिधी, शिक्षण विभाग मात्र गप्प आहेत का? एखाद्या निष्पाप विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यावरच का प्रशासनाला जाग येते? शिक्षण हा मूलभूत हक्क आहे हे सरकार वारंवार सांगते, पण तो हक्क फक्त शहरातील AC खोलीतील अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी. खेड्यातील विद्यार्थ्यांचा जीव शासकीय यंत्रणेसाठी इतका स्वस्त आहे का? गोंदिया जिल्ह्यातील अनेक शाळांची हीच अवस्था आहे, पण आवाज उठवला की तो दाबला जातो. शिक्षक बोलायला घाबरतात, पालक भीतीने गप्प बसतात आणि प्रशासनाचा निष्क्रिय कारभार चालूच राहतो. पालक म्हणतात, आम्ही आमची मुलं शिक्षणासाठी शाळेत पाठवतोय, पण दररोज त्यांना पाठवताना काळजाचा ठोका चुकतो. विद्यार्थ्यांच्या डोळ्यात स्वप्न आहेत, पण वर छत आहे की नाही याची शाश्वती नाही. हे शिक्षण आहे की मृत्यूच्या दरवाजावर चाललेलं धाडस? या शाळेतील इमारत केवळ धोकादायकच नाही, तर प्रत्यक्षात एक जिवंत स्फोटक ठिकाण झाली आहे. छत कोसळून जीवितहानी झाली तर जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर गुन्हे दाखल होतील का, की त्यावेळी सगळे दुःखद म्हणत हात वर करतील? ज्यांना या विद्यार्थ्यांचं भविष्य सुरक्षित करण्याची जबाबदारी आहे, त्यांची ही थंड आणि असंवेदनशील वृत्ती थेट संविधानाच्या अनुच्छेद 21 वर घाला आहे, जो प्रत्येकाला जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क देतो. पण या मुलांना ना सुरक्षित जीवन ना शिक्षण, मग न्याय कुठं? आज भसबोळण गावात भीतीचं वातावरण आहे. पालकांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कारवाई नाही. स्थानिक प्रशासन आम्ही पाहतो इतकंच म्हणत आहे. त्यांना अजून किती काळ पाहायचं आहे? विद्यार्थ्यांचा एखादा जीव गमवावा लागेल तेव्हाच हे यंत्रणा हलणार का?
शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या मुद्द्यांवर तात्काळ उपाययोजना न झाल्यास ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. हे केवळ शाळेची समस्या नाही, ही संपूर्ण व्यवस्थेच्या नालायकपणाची लाजीरवाणी कबुली आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नदागोळी, गोंदिया, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.